त्याचं त्याच्या डॅडवर खूप प्रेम होतं. काही दिवसांपूर्वीच त्याच्या डॅडचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला आणि तो पूर्ण बिथरला. आता त्यांचा खरंच मृत्यू झाला की काही घातपात, ज्यामुळे तो तिला तिच्या वडिलांच्या गुन्ह्याची शिक्षा देत आहे. 3 वर्षानंतर आग्रा मेंटल असायलममधील दृश्य. त्या मेंटल असायलममध्ये ॲडमिट असणारे पेशंट बरोबर एकामागे एक येत होते. तिथेच एका टेबलवर छोट्या छोट्या बॉक्समध्ये रंगीबिरंगी टॅबलेट, गोळ्या, औषधं ठेवली होती आणि तिथे उपस्थित असलेल्या नर्स बरोबर प्रत्येकाला त्याच्या त्याच्या गोळ्या देत होती आणि त्यांना त्या तिथेच खाऊन दाखवावं लागत होतं. कदाचित हे त्यांचं रोजचंच काम असेल. ते पेशंटसुद्धा एका लाईनमध्ये बरोबर येऊन आपली औषधं घेऊन खाऊन दाखवत होते आणि याच रांगेत उभी होती ती असहाय्य सानवी, जिचा काही एक दोष नव्हता, कदाचित तिच्या आईवडिलांचा सुद्धा नव्हता, पण एका चुकीच्या माहितीमुळे किंवा एका झालेल्या गैरसमजामुळे तिला हे भोग भोगावे लागत होते. ती सुद्धा रांगेत समोर आली आणि तिला तिचं औषध एक गोळी देण्यात आली, जी तिने खाऊन दाखवली आणि तिथून बाजूला गेली. जातच होती की तिथला एक वेड्यांचा ग्रुप तिच्या दिशेने येत होता आणि त्यातील काही लोकांनी तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती पागल नव्हती जे तिला हे समजणार नाही. ती तेथून पळून गेली. त्यातील एक म्हणाला, खेळायला काही मज्जा आली नाही, चला इथून जाऊ, आणि तिथून ते निघून गेले. सानवी एका भिंतीमागे लपली आणि तिने तोंडात असलेले टॅबलेट काढून आपल्या शर्टचे बटन काढून ब्रामध्ये ठेवली आणि समोर चालू लागली. 2-4 पावलं चालली असेल की मागून तिच्या खांद्याला कोणीतरी पकडलं आणि जबरदस्तीने त्या व्यक्तीजवळ असलेल्या गोळ्या सानवीच्या तोंडात कोंबली. तिला प्रतिकार करण्याचा सुद्धा वेळ मिळाला नाही. थोड्या वेळाने तिला जाग आली तर ती एका नवीनच ठिकाणी होती. तिने इकडे तिकडे पाहिलं तर ती जागा एखाद्या हॉटेलच्या रूमसारखी दिसली. ती पाहतच होती की तेवढ्यात वॉशरूमचं दार उघडून एक वयस्कर टकला व्यक्ती टॉवेलला हात पुसत तिच्याकडे येताना तिला दिसला, जो त्याच्या चेहऱ्यावरून तो एक फॉरेनर असावा. त्या व्यक्तीला आपल्या दिशेने येत दिसल्यावर ती लगेच बेडवर उठून उभी झाली. हॉस्पिटलचे कपडे काढून टाकले होते तिचे आणि आता ती फक्त एका शॉर्ट वन ट्रिप असलेल्या ड्रेसमध्ये उभी होती, जी स्वतःला झाकायला अपुरा प्रयत्न करत होती. त्याच्या बोलण्यावरून वाटत होतं की त्याने एखाद्या कॉलगर्लला बोलवलं होतं, पण हॉस्पिटलमध्ये हा काय प्रकार चालवला जात होता? तिला तिथल्या काही लोकांनी पैशासाठी विकलं होतं. ती बेडवर मागे मागे जात होती आणि तो टकला व्यक्ती पुन्हा पुन्हा तिच्या जवळ येत होता. त्याने आपल्या दोन्ही हातांनी तिचा चेहरा पकडला आणि तिच्या चेहऱ्यावर झुकू लागला.
ती या सर्व प्रकारामुळे खूप घाबरली पण होती. ती शक्य तितकं त्याला ढकलण्याचा प्रयत्न करत होती. No, get away from me. तो पुरुष तिच्यावर एवढा हावी झाला होता की त्याने तिच्या अंगावरचा ड्रेससुद्धा फाडून टाकला होता आणि आता ती फक्त त्या पुरुषासमोर आपल्या अंतर्वस्त्रात उभी होती. अजूनही त्यांच्या झटपटी सुरूच होत्या. सान्वीने एक जोरदार लाथ त्या व्यक्तीच्या पुरुषार्थावर मारली आणि तो व्यक्ती तिथे सोफ्याच्या एका चेअरवर जाऊन पडला. त्याने तिचा गळा आवळून धरल्यामुळे तिला हे पाऊल उचलावं लागलं. जसा तो खाली बसला तसा तिचा गळा सुटला आणि ती आपल्या गळ्याला धरून खोकू लागली. तिने पटकन आपल्या ब्रामध्ये असलेली गोळी काढली आणि जबरदस्तीने त्याच्या तोंडात टाकली. त्या गोळीने त्याला सेकंदात हलणंसुद्धा कठीण केलं. त्यानंतर तिने तसंच पळत आपला फाटलेला ड्रेस उचलला आणि घातला. रूमच्या बाहेर पळतच निघाली. ती खूप घाबरली होती. पळत पळत ती लॉबीमध्ये पोहोचली आणि तिकडे पाहते तर काय, सर्व अंधार पसरलेला दिसत होता. डोळ्याला थोडा रस्ता दिसेल एवढंच काय तो उजेड फक्त. ती पळतच तिकडे इकडे तिकडे पाहत होती की तिला तिथेच मागून कोणीतरी तिच्या कमरेला एका हाताने धरलं. त्यावरून तरी तो खूप दणकट राकट असावा. जिमने कसलेल्या बॉडीची सिक्स पॅक ॲब्स तिच्या नाजूक कोमल पाठीला टोचत होते. तिला मागून असं अचानक पकडल्यामुळे तिला त्याचा चेहरा पाहता आला नाही. त्याचा मेनली सेडक्टिव्ह आवाज तिच्या कानात घुमला. I need your help, तो म्हणाला. What? Who are you? What do you want? ती असं म्हणताच त्याने तिला रूमच्या आत खेचलं आणि एका झटक्यात बेडवर आदळलं. आणि खोलीमध्ये सर्व अंधार असल्यामुळे तिला काहीच करावं ते सुचत नव्हतं. त्याच्या बोलण्यावरून असं वाटलं होतं की त्याला ड्रग देऊन ट्रॅप केलेलं आहे आणि आता त्या ड्रगचा एवढा परिणाम त्याच्या शरीरावर झाला होता की तो कुठेतरी रिलीज करणं महत्त्वाचा होता. त्यामुळे त्याला तिची आता या क्षणाला खूप गरज होती. असं म्हणतच तो तिच्या अंगावर लेटला आणि तिच्या मानेत आपला चेहरा घालून तिच्या मानेवर किस करू लागला. तो जवळ येताच तिला कुणाची तरी आठवण आली. या व्यक्तीचा स्मेल मला एखाद्या ओळखीचा का वाटत आहे? जसं की हा आर्यन आहे? तिने आपल्याच मनाला प्रश्न विचारला आणि स्वतःच म्हणाली, नाही, हा तो नाही होऊ शकत. रूममध्ये डीम लाईट अंधार असल्यामुळे त्यांचे चेहरे एकमेकांना दिसत नव्हते. ते फक्त.